नमस्कार मित्रांनो, बघा आज आपल्याला नवीन असं काहीतरी शिकवायचं आहे. तर आता आपण आलेलो आहोत आपल्या स्क्रीनवरती आणि इथे आता आपल्याला शिकायचं आहे YouTube banner. तुम्हाला माहीत आहे की मी खूप सारे video YouTube बॅनरवरती टाकलेले आहेत आणि तेच YouTube banner आता आपल्याला कसं बनवायचं ना त्याच्यावरतीच आपण अभ्यास करणार आहोत. तर तुम्ही तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा, कारण तुम्हाला अशाच नवीन नवीन गोष्टी काही ना काहीतरी आपल्या चॅनलवरती या digital marketing च्या शिकायला भेटतील. कारण तुम्हाला माहीत आहे की आपल्याकडे सगळ्या प्रकारचे digital marketing शिकवले जाते. तर मग आता काय करायचं की आता आपण कॅनवा ॲप ओपन केलेला आहे, तर YouTube banner आणि YouTube short, Instagram post, social media. तर YouTube बॅनरवरती आपण क्लिक करणार आहोत. YouTube बॅनरवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याकडे स्क्रीन ओपन होते. स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर आपण काय करायचं की आपल्याला कशा पद्धतीचा poster बनवायचा आहे, कशा पद्धतीचा बॅनर बनवायचा, तर हा विचार करायचा आपण. ओके, तर बघा तुम्हाला जर रेडीमेड घ्यायचं असेल तर तुम्ही रेडीमेड घेऊ शकता. डिजिटल रिलेटेड बनवायचं असेल डिजिटल रिलेटेड बनवा. तर मी इकडे काय करते की डिजिटल रिलेटेड सर्च करते, डिजिटल poster. ठीक आहे, तर हे सगळ्या प्रकारचे digital marketing चे poster ओपन झालेले आहेत. तर याच्यामधले प्रो असतील ते नाही यूज करायचे, जे अनप्रो आहे ते आपण यूज करायचे. तुम्ही तुमच्या business रिलेटेड ओपन करू शकता. तुम्ही जर कुकिंगचा करताय तर कुकिंगचा करा. तुम्ही जर मार्केटिंगचं दुसरं फूड मार्केटिंग करताय किंवा मग तुम्ही अजून दुसरं कुठलंही पार्लर करताय, शिलाई काम करताय, कुठलंही मार्केटिंग, कुठलंही प्रोडक्ट करायचं म्हटलं तर अशा पद्धतीने याचं मार्केटिंग होतं. तर बघा हे digital marketing आहे. ह्या पद्धतीने आपल्याला जर कुठलाही बॅनर घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकतो आणि त्याच्यावरती एडिट करू शकतो आपल्याला जे हवं आहे ते. तर आपण काय करूया, आता हा बॅनर सिलेक्ट करूया. हा बॅनर सिलेक्ट केल्याच्या नंतर त्याची पूर्ण साईज आपण अशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे. साईज वाढवल्याच्या नंतर आपण त्याला असं थोडंसं एका कोपऱ्यात ठेवूया आणि अजून त्याची साईज वाढवून घेऊया की जेणेकरून आपल्याला अजून त्याला काहीतरी आपल्याला मदत करता येईल. ठीक आहे, तर याच्यावरती तुम्हाला जर एलिमेंट्समधून जाऊन अजून काही फंक्शन घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता डिजिटल रिलेटेड. तर हे डिजिटल रिलेटेड कुठलेही फंक्शन घ्यायचे म्हटलं तर तुम्हाला जर इंडियन रुपीज घ्यायचे म्हटलं तर इंडियन रुपीज घ्या. कलर जर सर्च करायचे म्हणलं, कलर भेटतात तिकडे, जे कलर पाहिजे तुम्हाला याच्यामधले तुम्ही बॅकग्राऊंड कलर कुठलाही यूज करू शकता. तुम्हाला जे आवडेल तो बॅकग्राऊंड कलर तुम्ही यूज करा. बघा, खूप छान छान कलर आहेत, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही त्याच्यावरती काम करू शकता. तर आता हे जे कलरचं झालं, इंडियन रुपीज झालं. जर तुम्ही एखादं business कमवण्यासाठी करताय की एखादं graphic कमवण्यासाठी करताय की त्यांना सांगताय की हे काहीतरी आपल्याला पैसे कमवायच्यासाठी आपण हे करतोय, तर आपण इंडियन रुपीजवरून सर्च करून घेऊ शकता अशा पद्धतीने. बघा, तर हे ठेवायचं असे असे इकडे. जर तुम्हाला काही टॅक्स टाकायचे म्हणलं तर तुम्ही टॅक्ससुद्धा टाकू शकता. काय करायचं, आपण ॲड हेडिंग घ्यायची आणि online marketing, ठीक आहे. तर हे जे आहे हे online मार्केटिंगचं घेतलेलं आहे. आपण थोडासा हा बॅनर खालती घेऊया आणि ही जी साईड आहे ना ही अशा पद्धतीने आपण वरती ओढून घेऊया. तर बघा online marketing हे ए वरती जायचं, कलरवरती जायचं, वरती जाणाऱ्या बाणवरती जायचं आणि आपल्याला जो हवा आहे ना तो कलर आपण इकडे चेंज करायचा. तर हा कलर जरा बरा वाटत आहे, व्हाईट कलर जरा थोडासा जरा अजून काही वेगळा आपल्याला कलर मिळतोय का आपण बघूया. हाच कलर जरा बरा वाटत आहे त्याच्यामुळे घेतला आहे की online marketing. Instagram Facebook चं तुम्ही नाव तिकडे टाकू शकता की तुम्हाला Instagram Facebook चं मार्केटिंग करायचं असेल तर तुम्ही टॅक्समध्ये जाऊन परत ॲड हेडिंग तुम्ही घेऊ शकता. परत तुम्ही online marketing किंवा मग जे काय आपल्याला इकडे काही तुम्हाला अजून फंक्शन टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता आणि त्याला डाउनलोड करू शकता. जर आपण त्याला डाउनलोड केलं तर ते डायरेक्ट आपल्या गॅलरीमध्ये जातं. आता याला काय करायचं, वरती जाणारा जो बाण आहे ना, मी याच्या अगोदर खूप वेळा तुम्हाला सांगितलेला आहे, तर वरती जाणाऱ्या बाणावरती क्लिक करायचं, डाउनलोडवरती क्लिक करायचं आणि या डाउनलोडवरती क्लिक करून अशा पद्धतीने ते डाउनलोड करायचं.
बघा, तर इथं व्हॉट्सअप फंक्शन ओपन झाले. याच्यावरती तुम्हाला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा जो नंबर आहे ज्याच्यावर पाठवायचे ते पाठवा. Facebook आहे, तुम्हाला Instagramला पाठवायचे, कॅनवाला पाठवायचे, मॅसेंजरला पाठवायचे, तुम्हाला जिकडे हवं आहे ना तिकडे तुम्ही पाठवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं मार्केटिंग अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकता. बघा, YouTube thumbnail बनवणं एवढं अवघड नाही आहे, ते खूप सोपं आहे, पण त्याला सोपं करणं हे आपलं काम आहे आणि तुम्ही ते केलंच पाहिजे. बघा मित्रांनो, असेच नवीन नवीन video पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.